आणि अध्यक्ष महोदय, की शेवटी एस टी महामंडळाचा जे आमचे एम डी असतात तेच प्रमुख असतात, त्यामुळे त्यांच्याच मान्यतेने जे काही निविदा प्रक्रिया वगैरे ती राबवली जाते. ही निविदा प्रक्रिया अतिशय पारदर्शक होती, त्यामुळे कोणाची चौकशी वगैरे करायचा प्रश्नच निर्माण येत नाही. अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमचे मित्र प्रताप सरनाईक मंत्री महोदय या ठिकाणी म्हणाले की सुनील प्रभू खोटी माहिती देतात, त्याच्यावर माझी हरकत आहे. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो त्यावेळी हा खोटी माहिती असं बोलले. माझे मित्र प्रताप सरनाईक असं म्हणाले की मी खोटी खोटं बोलतोय. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये प्रत्येक सदस्याला माहितीनुसार प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे माझ्याकडे जी माहिती आहे की सन्माननीय या सगळ्या करारपत्रावरती उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माधवराव कुवेसकर यांची स्वाक्षरी होती, तत्कालीन अध्यक्ष त्यावेळचे त्यांची स्वाक्षरी होती आणि जर हे प्रकरण खोटं असेल तर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाला स्टे का दिला सांगावं, आणि मी खोटं बोललो असेल तर मी महाराष्ट्राची माफी मागायला तयार आहे, पण या सदनामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे कुठच्याही सदस्यावरती असा आरोप करता येत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, कारण आमच्या हक्काचं रक्षण आपण करताय.
ठीक आहे, आपण ठीक आहे. नाही, एक मिनिट मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य, एक मिनिट मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य ज्या वेळेला काही माहिती सभागृहासमोर मांडतात त्यावेळेला आपण हे नेहमीच समजतो की ती माहिती सत्य आहे. जर का त्या माहितीत काही वेगळं असेल किंवा आपल्याकडे असणारी माहिती वेगळी असेल तर ती खोटी न म्हणता ती चुकीची आहे असं म्हणावं आणि असत्य
त्यांनी मला जे निर्देश दिलेले आहे त्यानुसार असत्य आणि दिशाभूल करण्याची आणि चुकीची माहिती आपण सभागृहाला नाही. अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट बोलू द्या, मला बोलू द्या एक मिनिट. अहो मला बोलू द्या ना, नंतर बोला तुम्ही, मला बोलू तर द्या. अध्यक्ष महोदय, मला तर बोलू द्या ना.
भास्करराव त्यांना बोलू तर द्या, उत्तर घेऊया.
भास्कर जाधव साहेब, अहो माझं उत्तर तर होऊ द्या, माझं उत्तर तर होऊ द्या, माझं उत्तर होऊ द्या.
भास्करराव उत्तर घेऊया.
याचं कारण असं आहे, याचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी जो स्थगिती आदेश दिलेला आहे तो तेराशे दहा बसेसना दिलेला आहे.
बसा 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 बसा.
जाहिरातीच्या निविदा प्रक्रियेचा आणि त्या प्रकरणाचा काही एक संबंध येत नाही, म्हणून मी दिशाभूल करणारी माहिती म्हणालो. आणि त्याचबरोबर सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी ह्या सभागृहातील ज्येष्ठ मंत्री, ज्येष्ठ नेते असलेले आमचे मंत्री भरत गोगावले यांचं नाव घेतलेलं आहे, म्हणून मी ती दिशाभूल करणारी असं म्हणालो. अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू यांनी महाराष्ट्राची माफी मागायची गरज नाही, त्यांनी माझं काही समाधान होणार नाहीये, परंतु माहिती सभागृहात देत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी सभागृहामध्ये सदस्य असतात, त्यामुळे त्यांना चुकीची माहिती तुमच्या माध्यमातून, तुमच्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांच्या माध्यमातून होऊ नये अशी माझी प्रांजळ भूमिका आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. प्रश्न प्रश्न क्रमांक आठ,
प्रश्न
प्रश्न क्रमांक आठ.
चाळीस सेकंद राहिले आहेत, लवकर पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, जे जे सेनगाव येथे जी घटना घडलेली आहे, एका महिलेला ज्या पद्धतीने तिला लाऊडस्पीकरचा, मंदिरावरचा लाऊडस्पीकरचा त्रास होत होता आणि पिठाच्या गिरणीचा जो काही तिला आवाजाचा त्रास होत होता, त्या संदर्भातून तिने तक्रार दिल्यामुळे ज्या पद्धतीने मारहाण तिला गावच्या सरपंच आणि इतर नऊ जणांनी केली आणि त्यानंतर जे मंत्री महोदयांच्या माध्यमातून जे उत्तर आलेलं आहे की गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि दुसरं एक गोष्ट आहे की शिवराज दिवटे या युवकाला दहा जणांनी मारली मारहाण केली. अध्यक्ष महोदय, या दोन्ही घटना ज्या आहेत त्या त्याच्यातून एक दृष्टिकोनातून दिसून येतं की कुठेही कायदा सुव्यवस्था राहिलेला नाहीये.
प्रश्नोत्तराचा तास संपलेला आहे.
स्थगन प्रस्तावाच्या सूचना.
आज प्राप्त झालेले सगळ्या स्थगन सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. बघा, आपलं ठरलेलं बीएसी मध्ये कामकाज चालवताना आपण कुठची अनियमितता करून द्यायची नाही. त्यामुळे आता मी नाकारल्यानंतर ही प्रथा प्रत्येक वेळेला दोन मिनिटं बोला, दोन मिनिटं बोला हे चालणार नाही. जर का एखादा विषय खरोखर स्थगनसाठी योग्य असेल तर मी परवानगी देईन. आता पुढे जाऊया. आज या सभागृहाचे सन्मान्य सदस्य श्री संजय बनसोडे, माजी मंत्री, विधानसभा सदस्य व या सभागृहाचे सन्माननीय युवा आमदार कुठे गेले अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस आहे. सभागृहाच्या वतीने मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. चला घ्या पुढे. कामकाज असंच चालतं नियमाप्रमाणे. तुम्ही सांगाल तसं कामकाज चालणार नाही. बोला बोला.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, या सदनातले सन्माननीय सदस्य लोणीकर आणि राज्याचे कृषी मंत्री ज्या पद्धतीनं सातत्यानं शेतकऱ्याचा अपमान करतात आहेत, शेतकऱ्याचा अपमान करतात अध्यक्ष महाराज, हा अपमान आता राज्यातला शेतकरी अन्नदाता सहन करणार नाही अध्यक्ष महाराज.
चिठ्ठी पाठवा, चिठ्ठी.
या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज.
नाही नाही
याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही नाही नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही.
हे काय योग्य नाही, हे योग्य नाही, हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीचं आहे, चुकीचं आहे. सभागृहाची बैठक पाच मिनिटासाठी स्थगित केली जात आहे.